नमस्कार मित्रांनो, बघितलं काय जायचं इथं? तर आपण आज फायनली 50 रुपयामध्ये चिकन बिर्याणी कुठे भेटते हे शेवटी शोधूनच काढले आणि आपण जाऊया, जास्त न वेळ घालवता इथं जे आहे माडीवर, तिथं जाऊया, बघूया कशी आहे बिर्याणी काय, या सगळ्या गोष्टींची माहिती या व्हिडिओमध्ये घेऊया. आणि मी तर खात नाही, पण तुम्ही येऊन खाण्याचा आस्वाद घ्या, नक्की चांगले असणार आहे. कोल्हापूरमध्ये आहे म्हणल्यावर कोल्हापूरमध्ये काही खराब नसते, जबरदस्त नाही. जाऊया बघूया आणि या व्हिडिओला पटकन लाईक करा, चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. जाऊया वरती बघूया. चला तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो त्या ठिकाणी जिथं बनवली जाते बिर्याणी. आपण भेटूया त्यांना, विचारून घेऊया त्यांच्याकडून थोडीशी माहिती. दादा या. नमस्कार, सर्वप्रथम काय सांगा, तुमचं नाव का सांगा?
माझं नाव गुरुदास महादेव नलवडे.
आणि आपण कोल्हापूरचे मूळचे?
हो, मी मूळचा कोल्हापूरचा.
ठीक आहे, कशी काय आयडिया आली बिर्याणी?
मी गेले 8 वर्षापासून या बिझनेसमध्ये आहे. लॉकडाऊन पर्यंत माझं पूर्ण नाश्ता जेवण हे चालू होतं, पण लॉकडाऊन मध्ये ज्या वेळेला पॅकिंग सिस्टम आली त्यावेळेला मी बिर्याणी स्टार्ट केली आणि तिथून मला चांगला रिस्पॉन्स आला. त्यानंतर आपल्याकडे कॉलेजची मुलं वगैरे खूप जास्त प्रमाणात असतात, तर त्यांच्या बजेटमध्ये म्हणून मी कमी बजेटमध्ये एक बिर्याणीची आयडिया मला माझ्या डोक्यामध्ये आली.
बनवताय तुम्हीच?
हो, मी स्वतः बनवतो.
किती वर्षापासून बनवताय म्हणला?
माझं हॉटेल 8 वर्षापासून आहे, बिर्याणी मी 5 वर्षापासून बनवतो.
ठीक आहे, आता काय सांगा, तुमच्याकडे जी बिर्याणी मिळते ती किती रुपयापासून मिळते?
माझी बिर्याणी 50 रुपयाला हाफ आहे, 80 रुपयाला फुल आहे. त्यामध्ये तुम्हाला एक वाटी तांबडा रस्सा, एक वाटी पांढरा रस्सा, कांदा, लिंबू आणि बिर्याणी हो, त्यामध्ये भेटते.
हे सगळं त्यामध्ये भेटते. आणि याची वेळ काय आहे?
याची वेळ सकाळी 11 पासून स्टार्ट होते ते दुपारी 3 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 7 ते रात्री 9 वाजेपर्यंत.
आणि याचा पत्ता कसा येतोय?
पत्ता हा आपला शिवाजी महाराजांची पेठ, अर्ध शिवाजी महाराज पुतळा, निवृत्ती चौक, कोल्हापूर.
ठीक आहे. आणखी एक गोष्ट सांगा, आमचे व्ह्युअर्स जे तुम्हाला आता बघायला आले त्यांच्यासाठी Kolhapuri KD आणि मिक्स यात्रा हे दोन चॅनल सबस्क्राईब करा ते सांगा.
हो, Kolhapuri KD आणि मिक्स यात्रा या चॅनलला सबस्क्राईब करा.
KD
मी खूप छान व्हिडिओ बनवतो आणि तुमच्यापर्यंत खूप छान व्हिडिओ घेऊन येतात, तर प्लीज त्यांना सपोर्ट करा.
जसं की यांनी दिलेली माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेलीच आहे. खाली तुम्हाला डिटेलमध्ये खाली ऍड्रेस वगैरे मी खाली नक्की मेन्शन करतो.
या तर गोष्टी सगळ्या समजल्या तुम्हाला, पण ऑलरेडी बिर्याणीचा आस्वाद, आनंद घेणारे काही लोक इथं आहेत जे खायला लागले, त्यांच्याकडून थोडंसं जाणून घेऊया कशी आहे बिर्याणीची टेस्ट वगैरे आणि ते कधीपासून खायला लागले, या सगळ्या गोष्टींची माहिती थोडीशी थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया आपण. आपल्यासोबत आहेत काही कॉलेजचे स्टुडंट्स, त्यांच्याकडून आपण थोडीशी माहिती घेऊया. तुमचं नाव कसं?
माझं नाव जाधव हर्षली मानसे.
तुमचं?
आदिती खोडके.
तुमचं? कधीपासून खाताय तुम्ही बिर्याणी इथे?
आम्ही एक वर्ष म्हणजे 2 वर्ष झाली.
2 वर्षापासून इथे बिर्याणी खाताय. तुम्ही मूळचे कोल्हापूरचे?
नाही.
इथे बिर्याणीसाठी येतात?
होय.
जसे की त्यांच्याकडून आपल्याला माहिती बऱ्यापैकी मिळाली आहे की इथे 2 वर्षापासून ते बिर्याणी खायला लागले. कशी वाटते बिर्याणी इथली?
एक नंबर.
त्यांच्या चेहऱ्यावरची खुशी तीच सांगायला लागली आपल्याला की बिर्याणी इथं एक नंबर आहे, बाकी तर काय सांगायला लागतच नाही.
तर मित्रांनो, इथं आपण कसं पोचायचं हे तुम्हाला आता मी सांगणार आहे. हे समोर बघितला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, ज्याला आपण अर्ध शिवाजी पुतळा या नावाने सुद्धा ओळखतोय. आणि इकडं आहे नेताजी तरुण मंडळ, ह्याच्या बरोबर मध्ये जे आहे ते आहे चिकन बिर्याणी, फक्त 50 रुपये, सोबत तांबडा पांढरा रस्सा.
तू बाबा हा.
तर मित्रांनो, चिकन बिर्याणी बघून तुम्हाला कशी वाटते? कारण आम्ही तरी खात नाही बिर्याणी. ज्यांनी इथं येऊन बिर्याणी खाल्ल्या त्या लोकांच्या प्रतिक्रिया आम्ही घेतल्या, त्यांच्या चेहऱ्यावरची स्माईल तुम्हाला सांगत असेल की याची टेस्ट कशा पद्धतीची आहे. आणि आता बाकीची माहिती तुम्हाला बिर्याणी बद्दल Kolhapuri KD देतील.
आता सांगतो, बिर्याणी आम्ही खात नाही, नॉनव्हेज आम्ही खात नाही, पण तुमच्यासाठी आम्ही खात जरी नसलो पण जे खाणारी लोक आहेत त्यांनी आस्वाद घेतला त्या बिर्याणीचा, त्यांना कशी वाटते बिर्याणी हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवलं. आता निदान त्यांच्या प्रतिक्रिया बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की ती बिर्याणी कशी किती चांगल्या क्वालिटीची आहे. आता काय करा, या व्हिडिओला पटकन लाईक करा, त्यासोबतच अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करून बाजूला दिलेली जी घंटा आहे ती वाजवा, जेणेकरून प्रथम येणारे सगळे व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि आपण भेटूया पुन्हा अशाच नवीन ठिकाणच्या नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद. आपण चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.